नमस्कार मित्रांनो, जर भूतं खरंच अस्तित्वात असतील तर त्यांचा शोध घेणारा माणूस भूतांमुळे मरू शकतो का? भारतामध्ये पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशनला सायंटिफिक पद्धतीने पाहणारा एक माणूस, जो स्वतः म्हणायचा, "Ghosts are psychological, not supernatural," तोच माणूस दोन हजार सोळामध्ये आपल्या घरात मृतावस्थेत सापडतो. नाव गौरव तिवारी. हा मृत्यू अपघात होता, आत्महत्या की खरंच काही पॅरानॉर्मल? थोडा थांबा आणि विचार करा. आता आपण बघूया हा विषय महत्त्वाचा का आहे. आजही भारतात लाखो लोक घोस्ट हंटिंग व्हिडिओज बघतात. फिअर बेस्ड कॉन्टेंट प्रचंड वेगाने पसरतं. पण फार कमी वेळा आपण थांबून विचार करतो, हे सगळं खरंच आहे का, की आपल्याला तसं वाटायला लावलं जातं? गौरव तिवारीची गोष्ट भूतांची नाही. ही गोष्ट आहे बिलीफ आणि लॉजिक यांच्यातील संघर्षाची आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे मानसिक आरोग्याकडे आपण किती दुर्लक्ष करतो याची. आता गौरव तिवारी कोण होता? गौरव तिवारी हा दिल्लीमधील पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर होता. तो इंडियन पॅरानॉर्मल सोसायटीचा फाउंडर होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो भूतांवर आंधळा विश्वास ठेवणारा माणूस नव्हता. तो हॉन्टेड म्हणल्या जाणाऱ्या ठिकाणी जात असे, सायंटिफिक इन्स्ट्रुमेंट्स वापरत असे, E M F meters, temperature sensors, audio recorders. आणि प्रत्येक वेळी तो एकच गोष्ट सांगायचा, बहुतेक पॅरानॉर्मल एक्सपिरियन्सेस हे फिअर, स्ट्रेस किंवा एन्व्हायरमेंटमुळे होतात. म्हणजेच तो फिअर पसरवणारा नव्हता, फिअर कमी करण्याचा प्रयत्न करणारा होता. त्या दिवशी नेमकं काय घडलं? जुलै दोन हजार सोळामध्ये गौरव तिवारी आपल्या द्वारका, दिल्ली येथील घरी बाथरूममध्ये मृत अवस्थेत सापडतो. दरवाजा आतून बंद होता. शरीरावर संघर्षाची चिन्ह नव्हती. पोलीस तपासानुसार मृत्यूचं कारण ॲस्फिक्सिएशन, म्हणजे गुदमरून मृत्यू. अधिकृतरित्या हा मृत्यू स्युसाईड म्हणून नोंदवला गेला. पण इथेच अनेक प्रश्न निर्माण झाले, कारण काही दिवसांपासून तो मानसिक तणावात होता आणि काही लोकांनी या घटनेला पॅरानॉर्मल अँगल द्यायला सुरुवात केली. इथेच आपण थांबायला हवं. मिथ बस्टिंग, भूते की गैरसमज? पहिला गैरसमज, गौरव तिवारीला भूतांनी मारलं. जर भूते फिजिकल हार्म करू शकत असतील तर आजपर्यंत त्याचा ठोस सायंटिफिक पुरावा का नाही? दुसरा गैरसमज, तो धोकादायक हॉन्टेड केस इन्व्हेस्टिगेट करत होता. खरं पाहिलं तर मृत्यूसमयी तो कोणत्याही ॲक्टिव्ह पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेशनवर नव्हता. तिसरा गैरसमज, त्याला स्वतः काही पॅरानॉर्मल अनुभव येत होते. क्लोज फ्रेंड्स आणि रिपोर्ट्सनुसार तो अन्झायटी, स्ट्रेस आणि प्रोफेशनल प्रेशरमधून जात होता. हे सगळं भूतांपेक्षा जास्त मानवी आहे.
Logical analysis, step by step विचार करू. पहिला टप्पा, सतत फिअर आणि आयसोलेशनमध्ये राहिल्यावर अन्झायटी वाढते. दुसरा टप्पा, बाहेरची इमेज घोस्ट एक्सपर्ट आणि आतली अवस्था मानसिक संघर्ष. तिसरा टप्पा, पुरुषांमध्ये मानसिक आरोग्याबद्दल बोलण्याची कमी तयारी. चौथा टप्पा, स्ट्रेस वेळेवर ओळखला जात नाही. हे अगदी तसंच आहे जसं एक डॉक्टर सगळ्यांना सल्ला देतो, पण स्वतःचं आरोग्य दुर्लक्ष करतो. गौरव तिवारीचा मृत्यू पॅरानॉर्मल नाही, तो मानसिक आहे. कन्क्लुजन, काय शिकायला मिळतं? गौरव तिवारीची गोष्ट आपल्याला एक महत्त्वाची शिकवण देते. भूते अस्तित्वात असतील किंवा नसतील, पण फिअर आणि मानसिक तणाव हे नक्कीच खरे आहेत. लॉजिक सोडून बिलीफला धरून बसलो तर आपण सत्यापासून दूर जातो. ज्या माणसाने लोकांना फिअरमधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्याच माणसाच्या मानसिक संघर्षाकडे आपण लक्ष दिलं नाही. ही गोष्ट भूतांची नाही, ही गोष्ट आपल्या विचार करण्याच्या पद्धतीची आहे. तुमच्या मते भूतं खरंच असतात की आपण आपल्या भीतीला नाव देतो म्हणून ती भूतं बनतात? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा.